म्हणजे धार्मिक समता आली आणि धार्मिक विषमता ही संपली आहे असं सिम्बॉलिकली असते. आणि त्यांनी सिम्बॉलिकली असं धरलं की इक्वलायझेशन ऑफ प्रिस्टहूड, म्हणजे तुम्हाला पुजारी जो आहे याची एक सिस्टम उभी करावी लागेल की ज्याला व्हायचंय त्याला होता येईल, जातीतून होता येणार. आणि तिथे असं बाबासाहेब म्हणाले की इक्वलायझेशन इन रिलिजन याची प्रक्रिया सुरुवात झाली अशी मानायला हरकत नाही. म्हणून आपलं जे चाललेलं आहे, आग लागलेली आहे केरलाला, आपले बॉम्ब कुठं चाललेले आहेत तर दिल्लीला. आता ती आग विझणार कशी मला सांगा? ते जळून खाकच होणार आहे. आणि म्हणून आत्ताच्या पिढीला मी असं म्हणेन की बऱ्याच संधी उपलब्ध आहेत, पण त्या संधीचा आपण असणारा उपयोग घेत नाही अशी असणारी परिस्थिती. मी जसं म्हणालो की मेंटली आम्ही प्रिपेअर्ड नाही आहोत. मेंटली आम्ही असणारा बदलायला तयार नाही. नव्या व्यवस्था उभ्या राहतात आहेत, त्या नव्या व्यवस्था समजावून घेणं आणि त्या नव्या व्यवस्थेमध्ये आपली स्पेस निर्माण करणं. याच्यातलं कौशल्य आहे का तर आहे, समजूतदार आहे का तर आहे, हुन्नर आहे का तर आहे, लॅकिंग काही आहे तर गट्स ही लॅकिंग आहेत, हिंमत ही लॅकिंग आहे, उडी मारण्याची असतात ही लॅकिंग आहे.
आणि म्हणून मी असं म्हणेन की कोल्हापूरमधला सगळा इन्कम टॅक्स पेयर, फुले शाहू आंबेडकरी विचारातला इन्कम टॅक्स पेयर यांनी जर ठरवलं की आज आपल्याला असणारा कोल्हापूरमध्ये 100 कोटीचं असणारं कॅपिटल जमा करायचं आहे, खिशाला चाट न बसता तुम्ही ते जमा करू शकता. खिशाला चाट न भरता तुम्ही ते जमा करू शकता. मला कोणीतरी सांगावं कसं? कोणीतरी सांगावं मला कसं? कोणीतरी एकाने सांगावं की कसं जमवतंय माझ्या खिशाला चाट न देता, जे स्वतःच्या खिशाला चाट न देता तुम्हाला जमा करता येते.
आपण NGOजना देऊ शकतो सर आणि टॅक्समध्ये बेनिफिट घेऊ शकतो 1280G मार्फत.
तुमच्याकडे आज सोय झालेली आहे. त्यांनी दिलं ना उत्तर राजा, अजून काय सांगणार आहे? त्यांनी असं उत्तर दिलं की काही NGOs यांनी व्यवस्थितरित्याने इन्कम टॅक्सकडे अर्ज केला तर त्यांना 80G, 80GG आणि ह्याच्या खाली 100% डोनर जो आहे त्याला टॅक्स एक्झम्पशन मिळतं. आता तुम्ही सगळे इन्कम टॅक्स भरताच आहे, भरता की न भरता? समजा तुम्ही एखाद्या त्या संस्थेला जर असणार, आता तुम्ही 20,000 इन्कम टॅक्स भरणार असाल आणि त्याच्यामधले असणारे 2,000 तुम्ही फक्त असणार या संस्थेला डोनेशन दिले तर तुम्हाला 2,000वरती इन्कम टॅक्स माफ होतो. तुमच्या खिशातून काही गेले का? नाहीतरी तुम्ही सरकारला देताच आहात, नाहीतरी तुम्ही सरकारला देतातच आहात, नाही दिले तर जेलमध्ये आहात. त्याच्यामुळे सरकारनेच तुम्हाला सोय केलेली आहे.
म्हणून मी म्हणालो की चाकोरीतून झापड लावल्याच्या असताना जगतो आहोत, त्याच्यापेक्षा खुल्या मैदानात आपण जगलो, काय चाललंय त्याच्याकडे आपण असताना बघितलं, ज्या काही बदल सरकारने केलेले आहे त्याचं असताना अध्ययन करायचं. म्हणून मी मगाशी म्हणालो की आम्ही विषयाच्या बाहेर नाही जात, विषयामध्ये पूर्णपणे प्रावीण्य होता, तिथे कुठे गफलत नाही, पण त्या विषयाच्या बाहेर I am a duffer अशी असणारी जी परिस्थिती आहे ती पहिल्यांदा असताना बाहेर काढा. तुम्हाला कोणाकडेही हात पसरण्याची गरज नाही, फक्त घेणारे होण्याबरोबरच आम्ही देणारेही झालो पाहिजे. ही मानसिकता आमची असणारी डेव्हलप झाली पाहिजे. आम्ही देणारे झालो. एक NGO आहे, उभी करू शकते, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही असताना सुरुवात करू शकता या ठिकाणी. आज माझं म्हणणं असं आहे की आम्ही ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर निघणं हे गरजेचं आहे. तुम्हाला तुमचं म्हणणं समाजापुढे आणि सरकारपुढे मांडायचं असेल, आज तुमच्याकडे साधन नाही का? नाही आहे. पण उद्या समजा कोणीतरी चॅनल चालू केला, आता त्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी महिन्याला किती खर्च येईल? किती खर्च येईल?
100 रुपये. 100 रुपये.
100 रुपये. उद्या समजा कोणीतरी असा प्रिंट मीडिया चालू केला तर तुम्हाला महिन्याला किती खर्च येईल? पुन्हा 100 रुपये. तुम्ही 200 रुपयामध्ये तुमचं ओपिनियन हे लोकांपर्यंत आणि लोकांपर्यंत आणि सरकारपर्यंत तुम्ही पोचू शकता हे लक्षात. सिस्टम बदलायला लागलेली आहे. आज मी तुम्हाला असं विचारतो की या शास्त्राच्या तिजोरीवरती तुमचा कंट्रोल किती आहे?
झिरो.
किती आहे?
झिरो.
चूक.
कसं?
बाई दुकानात जाता, किती रुपयाचा खर्च करता?
हो. गरजेनुसार.
महिन्याचा कितीचा खर्च करता?
5 ते 10.
5 ते 10 हजार, बरोबर आहे.
जी. जी.
आता तुमच्यासारखे याच्यामध्ये किती जण खर्च करतात?
सगळे. सगळे.
किती होतात? कोल्हापूर शहरामधलंच आपण करू, किती खर्च होतो? तुम्हाला तुमची स्ट्रेंथ माहिती नाही. तुम्ही इथली असणारी इकॉनॉमी ड्राईव्ह करताय. आता ही जर तुम्ही इकॉनॉमी ड्राईव्ह करणार असाल तर तुम्हाला त्याच्यावरती तितका कंट्रोल ठेवता आला पाहिजे. आणि म्हणून विषयापुरतं आपलं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे, का त्याच्यामध्ये प्रावीण्य झाल्याशिवाय आपल्याला ठस्सा उपजता येत नाही. पण ते जगणं नाही आहे, ते स्वतःला व्यक्तिगत स्टेबिलिटी द्यायचं आहे. ती व्यक्तिगत स्टेबिलिटी आपल्याला मिळते. सामूहिक स्टेबिलिटी असेल तर मला ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. इथली सत्तेवरती नियंत्रण, निवडून आलेला आमदार काहीच करत नाही.
की इथलं असणारं सरकारसुद्धा काहीच करत नाही. इथलं सत्तेवरती नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही आयदर बायर्स मार्केट जे आहे त्याच्यावरती तुमचं नियंत्रण पाहिजे, किंवा इथल्या असणाऱ्या शासनाच्या तिजोरीमध्ये जाणारा जो टॅक्स आहे त्याच्यावरती तुम्हाला नियंत्रण पाहिजे. आणि सरकारच्या तिजोरीमध्ये जाणारं नियंत्रण व्हायचं असेल तर तुम्हाला इथे असणारं मॅन्युफॅक्चर होणं हे गरजेचं आहे. तेव्हा चळवळीचा असणारा आयाम हा मतदान देणं, आमदार निवडून आणणं, नगरसेवक निवडून आणणं, जिल्हा परिषदेमध्ये आणणं हा एक भाग आहे, पण तो टोटल भाग नाही आहे, तो एक पार्ट आहे फक्त, आणि तो करण्याच्या गरजेचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. पण इथल्या अर्थव्यवस्थेवरती मी जसं म्हटलं, बायर म्हणून त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं किंवा शासनाच्या तिजोरीमध्ये जाणारा निधी जो आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं हा गरजेचं आहे. आणि या दृष्टीने आपण जोपर्यंत विचार करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत कोणीही यावे, टिकली मारूनही जावे अशी आपली अवस्था होणार आहे. कारण का माझं काहीच नाही आहे ना, माझं बेसिकच नाही आहे. आणि बेसिक नसल्यामुळे जो आला आणि जो म्हणून गेला ते मी मान्य करत गेलो. आणि म्हणून मी असं म्हणेन की जेव्हा हा जो सगळा शिकलेला आणि स्टेबल झालेला वर्ग जो आहे, ज्याला ओपिनियन मेकर म्हणून असणारं या देशामध्ये ऑपरेट करायचं असेल, त्यावेळेस मौनी बाबा म्हणून चालत नाही.
मौनी बाबा म्हणून चालत नाही. तर तिथे मला माझं मत व्यक्त करण्याचं एकतर हिंमत पाहिजे आणि व्यक्त केलेलं मत याचं मला लॉजिकली मांडता आलं पाहिजे. हे मला लॉजिकली त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे. पटेल न पटेल हा वेगळा भाग आहे. सगळ्याच गोष्टी पटतील असं नाही, पण मला माझं मताचं जस्टिफिकेशन हे देता आलं पाहिजे. तेव्हा इथल्या असणारा ओपिनियनवरती जे आहे ते आपण नियंत्रण करू शकतो. म्हणजे आज जसं आहे की OBC versus Maratha लागलेला आहे, मला चॉईस करता आलं पाहिजे की मी कोणाबरोबर, मला चॉईस करता आलं पाहिजे की मी कोणाबरोबर, आणि चॉईस केल्यानंतर मी ओपनली सांगता आलं पाहिजे की मी हा चॉईस केले त्याची ही कारण आहे. आणि मग पटलं, कोणाला पटायचं असेल पटेल, कोणाला पटायचं नसेल तर पटेल, तो वेगळा भाग आहे. पण हे करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तर आपण सगळेजण बुद्धाने सांगितल्याप्रमाणे वास्तव्याच्या काळामध्ये आपण जगलं पाहिजे. येणारं पुढचं काही आहे त्याचा वेध आपल्याला घेता आला पाहिजे आणि पाठीमागचं जे घडलेलं आहे त्याच्याकडून आपल्याला शिकता आलं पाहिजे. आणि म्हणून या गोष्टी आपण करत राहाल अशी अपेक्षा मी या ठिकाणी धरतो आणि इथं थांबतो. जय भीम.